शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक करून अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवत दोघा भामट्यांनी भिंगारमध्ये राहणाऱ्या निवृत्त लष्करी अधिकाऱ्याची तब्बल 31,70,000ची आर्थिक फसवणूक केल्याचे प्रकरण समोर आले. या प्रकरणी गुरुवारी 21 मार्चला सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत नीरज कुमार नागेश्वर ठाकूर व 39, राहणार विजय लाईन, भिंगार यांनी फिर्याद दिली. ठाकूर यांना 22 डिसेंबर 2023 रोजी मोबाईलवर इंस्टाग्राम पाहत असताना शेअर ट्रेडिंग बाबत मोफत मार्गदर्शन करण्यात येईल अशी लिंक दिसली. त्यांनी ती ओपन केल्यावर ते एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन झाले. या ग्रुपमधील एक महिला आणि एक पुरुष यांनी त्यांच्याशी सातत्याने संपर्क ठेवत त्यांना शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक करून अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवले. त्यांच्यावर विश्वास बसल्याने फिर्यादी यांनी तेव्हापासून ते 4 मार्च पर्यंत ते सांगतील तसे ऑनलाईन सुमारे 31,70,000 रुपये त्यांना पाठवले. मात्र 3 महिन्यात एक रुपयाचाही परतावा न मिळाल्याने त्याने या दोघांना गुंतवलेले पैसे परत मागण्यास सुरुवात केली. मात्र 3 महिन्यात एक रुपयाचाही परतावा न मिळाल्याने त्याने या दोघांना गुंतवलेले पैसे परत मागण्यास सुरुवात केली. त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन पैसे देण्यास टाळाटाळ केल्याने आपली फसवणूक झाल्याचे फिर्यादीच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी गुरुवारी 21 मार्चला सायंकाळी सायबर पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दोन मोबाईल नंबर धारकांवर भारतीय दंडविधान कलम 419, 420 सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम 66 नुसार गुन्हा दाखल केला. पुढील तपास सायबर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.